नमस्कार, माझे नाव यशस्वी आहे. माझ्या शाळेचे नाव जिव्हाळा सुसंस्कार विद्यामंदिर कुर्डूवाडी. मी इयत्ता सातवी शिकत आहे. मी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे, तो मी मिळवणार अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक यांच्याविषयी मी आज बोलणार आहे. लोक सर्वप्रथम लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेस वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई व त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक असे होते. त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. त्यांनी गणेशोत्सव व शिवजयंतीचा सार्वजनिक सार्वजनिक उत्सव सुरू करून जनजागृत केले. ते लाल बाल पाल क्रियेमधील एक नेते होते. त्यांनी त्यांनी गीतारहस्य हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिला. ब्रिटिश सत्तेविरुद्ध कठोर भूमिका घेऊन अनेक तुरुंगवास भोगले. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी एक एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी लोकमान्य टिळक यांनी शेवटचा श्वास घेतला. धन्यवाद.